रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी ही मोठी एमआयडीसी मानली जाते. मात्र या महाड एमआयडीसी मध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळे तरुणांचे भविष्य धोक्यात आले आहे. या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती विरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवला, मात्र कोणीही याची दखल घेतली नसल्याने अखेर त्यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. महाड एमआयडीसी मधील सीईटीपी समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू झाले. जोपर्यंत थर्ड पार्टी बंद होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती नागेश देशमुख यांनी दिली आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट तालुका अध्यक्ष मुदस्सीर भाई पटेल यांनी या उपोषणाला पाठिंबा दिलाय. तरी अनेक संघटनांचा या उपोषणाला लवकरच पाठिंबा मिळणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली.
मी नागेश चंद्रकांत देशमुख, कामगार अध्यक्ष. हे उपोषण जोसर न्याय भेटत नाही कामगारांना, जोसर कामगारांना न्याय भेटत नाही तोसर मी हे उपोषण करणार आहे. ते अमर उपोषण आहे. भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा. परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे, एम एम ए असोसिएट ही संघटना इथं, ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा, कारण की एम एम ए आश आसो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत काही जणं चांगली आहेत आणि काही जणं आहेत ना हे खूप वाईट आहेत. ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदा तर पहिली ही प्रिव्ह्यूवाल्यांनी पहिली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आय डी मध्ये पसरली थर्ड पार्टी. आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना मुली मुली भेटत नाहीत, मुलांना परमनंट कामं भेटत नाही आहेत. म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत. ह्या कमिटीतले ठराविक ह्या कमिटीमधले ठराविक जणं आजगरत आजगर हे आजगरं तिथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत, कारण की हे आजगर पण आहेत आणि हे इंग्रज आहेत. हे खरं म्हणजे इंग्रज आहे. ह्या ठराविक जे अधिकारी ह्यातले मधले आहेत हे इंग्रज आहेत. म्हणून सांगू इच्छितो, मी उपोषणावरून उठणार नाही. जरी माझा मृत्यू झाला तरी होऊ द्या, मला काही फरक नाही आहे. जोसर न्याय भेटत नाही तोसर मी उठणार नाही आहे इथनं. भले आता कोण बोलता कोण बोलतं ह्याचं उपोषण ह्याचं उपोषण आम्ही आम्ही होऊन देणार नाही, आम्ही याला लाईट देणार नाही. तुम्हाला लाईटची गरज नाही आहे. मी इथं काळोखात बसायला तयार आहे. जरी सी ई टी पीचा एवढा घाण वास येतो आहे, मला त्रास होतो आहे, होऊ द्या, मला मला काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून सगळ्या तरुणांना आणि सर्व भूमिपुत्रांना तुम्ही इथं दोन दोन मिनटासाठी या, तुम्ही पाठिंबा द्या, बाकीचं माझ्याकडे सोडा. नागेश देशमुख एक मिनटं पण मागं सरणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे, हे ठाम वचन आहे तुम्हाला. आणि काय काय जणांनी माझ्या तुम्ही खोटी केसेस करता, तुम्हाला काय भेटणार खोट्या केसेस करून? हा विजय शंभर टक्के या तरुणांचा आहे. आणि थर्ड पार्टी पहिली ही बंद हो थर्ड पार्टी ही पहिली बंद झालीच पाहिजे. आणि ज्या थर्ड पार्टीमध्ये जी मुले काम करतायत, ज्या थर्ड पार्टीमध्ये जे मुले काम करतायत त्यांची तातडीने त्यांना परमनंट घेतलं पाहिजे. आणि तुम्ही नाही जर घेतलं तर भविष्यात काही होऊ शकतं. आणि ज्यांनी थर्ड पार्टी आणले कंपन्यांनी त्यांच्यावरती मला इथं काय झालं, माझा मृत्यू झाला, त्या कंपनीचे मालक आणि कंपनीचे मॅनेजर आणि ह्यातली कमिटी ही जबाबदार राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.